नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. प्रकाश डवले अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात शिवसेना महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढवण्यास इच्छुक.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रकाश डवले, सहसमन्वयक, अकोला पश्चिम विधानसभा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. महाविकास आघाडीकडे आम्ही या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी उमेदवारी मागितली आहे, कारण गत 6 विधानसभा निवडणुकीत काँग्रेस सातत्याने पराभूत झाली, लोकसभेमध्ये 7 वेळा पराभूत झाली आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ही जागा प्रचंड मताधिक्याने जिंकून दाखवेल यात शंका नाही. कारण गेल्या काही वर्षामध्ये अकोल्यामध्ये काहीच काम झालं नाही, ठोस निर्णय नाही झाले. केंद्र सरकार राज्य सरकारचा कुठला प्रोजेक्ट नाही आला, जे प्रोजेक्ट जेणेकरून रोजगाराची निर्मिती होईल. अकोला शहर रिटायरमेंटच्याकडे वळत आहे सध्या. प्यायच्या पाण्याची सोय नाही, अकोल्यामध्ये पाणी पुरवठ्यासाठी कुठलीही व्यवस्था झाली नाही. मुंबईसारख्या ठिकाणी 53 पाझर तलाव आहेत, पूर्ण मुंबईला पाणी पुरवठा होतो. अकोल्यात किती तलाव बांधले आजूबाजूला, पाणी साठा कुठे आहे? एक महान धरण आहे, तिथनंच पाणी येते, ते 8 दिवसातून एकदा येते. फार मोठ्या समस्या आहे अकोल्यात. MIDCमध्ये दाल मिल उद्योग आहे, त्यालाही डेव्हलप करण्याची गरज आहे. कॉटन सिटी आपण म्हणतो, कुठे आहे कॉटन सिटी? कॉटन सिटी आहे इथं कपड्याची बाजारपेठ पाहिजे, ती पण नाही आहे अकोल्यात. आणि अशा शहरामध्ये आपल्याला आता बदल घडवायचा आहे, पाहायला जात नाही. अकोल्याचं आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिर, इथे जायला रस्ता पण नाही आहे. असदगड किल्ल्याची काय अवस्था झाली, काम कुठे आहे? लोकांची अपेक्षा काय? रस्ते पाहिजे, नाल्या पाहिजे, लाईट पाहिजे. लाईटी असे लावले जिथं उजेड दिसत नाही, काय कुठं लाई उजेड आहे, तर वरच उजेड पडते, खाली उजेड नाही पडत रस्त्यावर. आणि म्हणून मी पुढे आलेलो आहे आता, आणि मला अकोल्यासाठी करायचं आहे असं प्रत्येक उमेदवार म्हणते, पण नाही, मी करून दाखवणार. असं आहे, विधानसभेत प्रत्येक धर्मात मी काम करतो, काम करतो, नंतर हात जोडून देतात. मी करून दाखवणार यासाठी उतरतो. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.